भ्रष्टाचाराच्या आरोपांनी वेढलेल्या ठाणे महापालिकेत पुन्हा एकदा मोठा टेंडर घोटाळा समोर आल्याचे उघड झाले. पात्र अनुभवी कंपन्यांना डावलून पात्रता नसलेल्या मर्जीतल्या कंपनीला तब्बल बावीस कोटी रुपयांचे काम देण्यात आल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते अशोक सोनावळे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. या प्रकरणात राजकीय दबाव असल्याचेही त्यांचे म्हणणे आहे. कोलशेत, माजिवडा आणि विटावा येथील मलप्रक्रिया केंद्राच्या परिचालन, देखभाल आणि दुरुस्ती कामासाठी ठाणे महापालिकेने सुमारे बावीस कोटी रुपयांची निविदा काढली होती. या निविदेसाठी तोशिबा आणि एस एस इन्फ्रास्ट्रक्चर या पात्र कंपन्यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र अनुभव नसलेल्या मे A K electrical and works private limited या कंपनीला नियम डावलून हे काम देण्यात आले असल्याचे सोनावळे यांचे म्हणणे आहे. विशेष म्हणजे वैयक्तिक निविदा मागूनही संबंधित कंपनीने दुसऱ्या कंपनीसोबत संयुक्त उपक्रम दाखवून अर्ज दाखल केला होता, तरी देखील महापालिकेने काम मंजूर केले, अशी माहिती सोनावळे यांनी दिली. या संदर्भात महापालिकेचे उपअभियंता गुणवंत झांबरे यांच्या विरोधात आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार करण्यात आली होती. मात्र आर्थिक गुन्हे शाखेने कोणताही तपास न करता हे प्रकरण लाचलुचपत विभागाकडे वर्ग केल्याने संशयाचे धुके अधिक दाटलेत. त्यामुळेच आपण न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे सोनावळे यांनी सांगितले.
करोडचा निविदेमध्ये घोटाळा झाला असं तुमचं म्हणणं आहे, आरोप झाला, आरोप करते तुम्ही, काय सांगा,
कामात बोट येत आहे.
माझं नाव अशोक सोनावले, लहुजी शक्ती सेनेचा अध्यक्ष आहे ठाण्याचा. जो बावीस करोडचा जो घोटाळा आहे त्याचे सर्व कागदोपत्री मी तक्रारी केलेल्या आहेत, आयुक्तांना केलेल्या आहेत, आर्थिक गुन्हे शाखांना केलेले आहे, पुन्हा आणखीन अँटी करप्शनलाही केलेले आहेत, पण त्यातून कुठल्याही त्यात निष्पन्न झाला नाही. त्याच्या अधिकारी आहे संबंधित, त्यांनी त्याच्या सोयीनुसार त्याला त्याचा जो आवडीचा ठेकेदार होता त्याला त्यांनी काम देऊन मोकळे झालेले आहेत.
कशा प्रकारचा घोटाळा झाला असं तुमचं म्हणणं आहे?
त्याच्यामध्ये ना एक इंटरनॅशनल कंपनी पण होत्या, त्यात सहा कंपन्यांनी सहभाग घेतलेला. तोशिबा नाव तर कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे, कारण ती इंटरनॅशनल कंपनी आहे. तोशिबासारख्या इंटरनॅशनल कंपनीला बाद करून काल जन्माला दोन हजार बावीस बाराचं दोन हजार बावीसचं रजिस्ट्रेशन आहे एके इलेक्ट्रिकल या कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे.
कुठेतरी नियम धाब्यावर बसून हे काम दिलं असं तुमचं म्हणणं आहे,
शंभर टक्के नाही, एक एक लाख टक्के सर्व नियम धाब्यावरती बसून हा टेंडरचा घोटाळा केलेला आहे.
ह्याच्यामध्ये कुठेतरी आर्थिक घोटाळा झाला असं तुमचं म्हणणं आहे का?
शं झालेलाच आहे ना. आता तुम्ही एक तोशिबासारखी कंपनी तुम्ही बाद ठरवता.
महापालिकेच्या कोणत्या अधिकाऱ्याचा यात सहभाग असा आहे तुम्हाला संशय आहे?
अधिकारी
गुणवंत तापीराम झांबरे.
त्यांच्या विरोधात तुम्ही काही तक्रार पोलिसात किंवा आणि कुठे केली आहे का?
मी आर्थिक गुन्हे शाखेत केलेली आहे, सीपींना केली होती. आर्थिक गुन्हे शाखेत मी कंटिन्यू फॉलोअप घेत असताना त्यांनी ते तक्रारी अर्ज तो अँटी करप्शनला वर्ग केल्याचं मला कळवलेलं आहे.
त्या एवढी कारवाई केल्यानंतरही तुम्हाला काही प्रतिसाद मिळाला नाही, मग आता तुम्ही कोर्टात धाव घेतली आहे का?
हो, दोनच दिवसाआधी मी कोर्टात याचिका दाखल केलेली आहे ठाणे कोर्टामध्ये.
हो, झालं ना कोर्टात.
गेले ना कोर्टात?
आता बघूया, आता कोर्टातूनच वाट बघायला लागेल, कारण याच्या आधी असे खूप सारे घोटाळे होतात महापालिकेमध्ये. मी मागच्या एक पंधरा दिवसाआधी एक पंचवीस लाखाचा घोटाळा उघडकीस आणला होता. तुम्ही जर माजीवाडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये गेलात ना, तर फक्त कार्यकारी अभियंत्यांना घाबरलं जातं. उप अभियंता जे आहेत प्रवीण राऊत वगैरे असे काही जे अधिकारी आहेत, ते अधिकारी उभे आणि ठेकेदार खुर्चीत बसलेले असतात. इथपर्यंत ठेकेदारांची मजल आहे आणि अधिकारी त्यांच्या फेवरने सुरूच आहे.